मृत्यूनंतर आत्मा कोणाला शोधतो? आई, मुलं, पती की पत्नी? मित्रांनो, माणूस मेल्यानंतर आत्मा पुन्हा आपल्या घरी परत येतो. हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच गूढ आणि खोल अर्थाने भरलेला आहे. गरुड पुराणात हा एक दिव्य ग्रंथ आहे जो मृत्यूनंतर आत्म्याच्या अदृश्य आणि अनभिन्न प्रवासाचे रहस्य उलगडतो. या ग्रंथानुसार आत्मा मृत्यूनंतर कुठे जातो, तो आपल्या प्रियजनांना पाहतो का, हे सर्व आत्म्याचे संस्कार, तिच्या इच्छा आणि मृत्यूसमयीची मानसिक आध्यात्मिक अवस्था यावर अवलंबून असते. या रहस्यमय कथेमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत मृत्यूच्या क्षणी आत्म्यास सोबत कोणकोणत्या अलौकिक घटना घडतात, शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात, आत्मा शरीरातून कधी बाहेर पडते आणि तिला हे कळतच नाही की शरीरापासून वेगळं आपण झालो आहोत. कुटुंबातील विलाप, शोक, विरहाची वेदना आत्म्याच्या चेतन मनावर काय प्रभाव टाकते हे सर्व समजून घेणे ही केवळ माहिती नव्हे तर आत्मा चेतनेची सुरुवात आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून या व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. चला तर सुरुवात करूया या अदृश्य प्रवासाला, ज्याची सुरुवात होते शेवटापासून, म्हणजेच मृत्यूपासून. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मात एकूण 18 महापुराण आहेत आणि त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे गरुड पुराण. हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याच्या रहस्यमय प्रवासाचे वर्णन करतो असे नाही, तर आत्म्याची अंतहीन वेदना, त्याची दिव्यता आणि कर्माचे परिणाम उलगडून दाखवतो. या ग्रंथात सुमारे 19,000 श्लोकाच्या माध्यमातून भगवान श्री विष्णूंनी आपल्या वाहन गरुडाला ते परम रहस्य सांगितले आहे, जे आत्म्याच्या मृत्यूनंतर मृत्यूच्या अवस्थावर प्रकाश टाकते. प्राचीन मान्यतानुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृत्यू आत्म्याला शांती, मोक्ष प्राप्त करून देत नाही, तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांनाही एक आध्यात्मिक जागृती आणि मानसिक समतोल, एक गूढ अनुभूती प्राप्त होते. या ग्रंथात सांगितले आहे की मृत्यूच्या काही काळ आधी आत्म्याला काही सूक्ष्म संकेत जाणवू लागतात, जसे की एखादी दिव्यशक्ती त्याला हाक मारत असते, पूर्वजाचे दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे.
शरीर हळूहळू स्थिर होऊ लागते. थंडी सर्वप्रथम पायापासून सुरू होते आणि हळूहळू ती डोक्यापर्यंत पोहोचते. श्वासोच्छ्वासाचा वेगही असामान्य होतो, कधी जलद, कधी मंद, काही वेळा मृत्यूच्या अगदी काही क्षण आधी. त्यामुळे व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येते, जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे. जेव्हा जीवनाची ज्योत विझते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो. पण त्यालाही कळत नाही की तो आता या शरीरापासून वेगळा झाला आहे. त्याचे शुभकर्म जास्त असले तर त्याचा आत्मा ते शरीर सहजतेने सोडते. पण ज्यांचे पापाचे प्रमाण जास्त असते त्यांच्यासाठी हा क्षण खूप दुःखद आहे, खूप वेदनादायक ठरतो. आत्मा बाहेर पडल्यावर शरीर शांत थंड होऊन जाते, पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो. तो म्हणजे मी जिवंत आहे, पण कोणी मला का बघत नाही? तो आपल्याच आप्तस्वकीयांना पाहतो, ज्यांच्याशी बोलतो, पण त्यांचा आवाज शून्यात विरून जातो. पण त्याचा आवाज शून्यात विरून जातो. त्याला वाटते जणू काही स्वप्नच बघत आहे, पण ते स्वप्न नसते तर त्याच्या चेतनेची एक नवीन अवस्था असते. जेव्हा घरात रडण्याचा, हंबरण्याचा आवाज घुमतो तेव्हा आत्मा ते थांबवायला बघतो. मी सांगू पाहते, मी तेच आहे. पण तो बोलू शकत नाही. तो फक्त हवेच्या लाटामध्ये थरथरतो. काही आत्मा अस्वस्थ होतात, वेदना तडफडतात आणि त्यामुळे हवेत हलू लागतात, दरवाजे आपटू लागतात. पण ते बाहेर स्वप्नात येऊन आप्तजनांना दिसू लागतात. ते दृश्य केवळ एक पौराणिक कल्पना नाही, तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासाचे गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक समज आहे. एक संदेश घेऊन आत्मा आशेने येतो की तिला शांती मिळावी. हा एक रहस्य फक्त मृत्यूचा नाही, तर जीवनाच्या गोड आणि खोल अर्थाचा संकेत देणारा आहे. चला तर मग आता जाणून घेऊया यमदूत कधी आणि कसे येतात. मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो. त्याला जाणवू लागते की अदृश्य, सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत. जर आत्मा पुण्यवान असेल तर दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास येतात. पण जर तिचे कर्म अंधारमय, पापाने भरलेले असतील तर भयंकर यातना ते आत्म्याला पकडून त्याच्या भय आणि किंकाळ्यांनी भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात.
पण ही यात्रा इथेच संपत नाही. सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो. प्रत्येक पाप, पुण्य, कर्म तिच्या चेतनी समाधान आणि प्रकाशाची ज्योत पेटवतो, तर प्रत्येक पापकर्म तिला भीती आणि पश्चाताप आणि तापून टाकतो. यमदूत हळूच सांगतात, आता तुझा या लोकातील वेळ संपला आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया तो गूढ काळात मृत्यूनंतरच्या 13 दिवसापर्यंत अनुभवते. गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा अजून 13 दिवस या लोकातच राहतो, पण ती स्थिती सामान्य नसते. तो एक गूढ आणि अदृश्य प्रवासाचा आरंभ असतो. पहिले 3 दिवस हे भ्रम, मोह आणि अज्ञानाचे दिवस असतात. आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही. ती एक आपल्या घरातच भटकत राहते. आपले प्रियजनांशी बोलायचा प्रयत्न करते, पण तिचा आवाज कुणालाच ऐकू येत नाही. जर मृत्यू वेदनादायक, दुःखद आणि अहिंसक असेल तर आत्मा अवश्य श्रेणी वेदनेने आणि गोंधळाने भरून जाते. चौथे ते 10व्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते. तिला समजते की आता ती शरीराचा भाग राहिली नाही. जर कुटुंबाने धार्मिक विधींनी माणूस मेल्यानंतरच्या श्राद्धासारख्या विधी केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो. पण ज्यांच्या इच्छा अपूर्ण ज्या आत्म्यांच्या राहिलेल्या असतात त्याला अशांत आणि अस्थिरता राहते. 11वे ते 13व्या दिवशी आत्म्याच्या निरोपाचा काळ येतो. त्यावेळी पिंडदान आणि श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकाचे दरवाजे उघडतात. ज्या व्यक्तीने जीवनात धर्म, पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात, पण ज्यांच्यावर पापाची ऊर्जा असते त्याला यमदूत नरकामध्ये घेऊन जातात. आता पाहूया आत्मा संकेत कसे देते. जेव्हा एखादी आत्मा मोहात अडकलेली असते तेव्हा ती अनेक रहस्यमय संकेत देते, जसे की स्वप्नात येणे, घरात अचानक अदृश्य सुगंध पसरवणे, दिवे आपोआप लागणे किंवा दिवे आपोआप विझणे, अचानक थंडी वाऱ्याचा झोत जाणवणे. हे सर्व आत्म्याची मनाची हाक असू शकते. गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो, पण त्याची चेतना टिकून राहते. ती बघू शकते, ऐकू शकते, पण बोलू शकत नाही, कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव उरत नाहीत. पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा आत्मा न बोलायची संधी साधते. कधी ती स्वप्नामध्ये येते, कधी कोणत्या दिव्य सुगंध जाणवतो, कधी घरातील उपकरणे आपोआप बंद किंवा सुरू होतात. हे सर्व आत्म्याचे मनाचे संकेत असतात. मोक्ष प्राप्त आत्मा परात्म्यात विलीन होते आणि पुन्हा परत येत नाही. ज्या स्वर्ग किंवा नरकात जाते ते आत्मा कर्माचे फळ बघते आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही. मात्र ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या आत्मा भटकत राहतात. त्या कधीकधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात. गरुड पुराण सांगते की आपले पूर्वज पितृलोकात वास करत असतात आणि जेव्हा त्यांच्या वंशाच्या कडून श्रद्धेने तर्पण आणि श्राद्ध केले जाते तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. जर कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर पितरांची आत्मा काही संकेत देतात, कधी स्वप्नात, कधी अंतर्मनातून किंवा एखादी दिवंगत आत्मा स्वप्नात येत असेल, पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजा ते आपल्यासाठी काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. गरुड पुराणानुसार हे स्वप्न केवळ योगायोग नसतो, तर एक सूक्ष्म संकेत असतो. अनेक लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघातातून वाचले किंवा त्यांना वाटले की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहे. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते, जी संकट काळात आपली रक्षा करते. जेव्हा घरात आपण राहतो त्यावेळेस पिंडदान आणि धार्मिक पठण होते तेव्हा आत्मा प्रसन्न होतात आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जे कुटुंबाला मानसिक शांती, सुरक्षा आणि समृद्धी प्रदान करते. आत्मा कधी स्वप्नात, कधी विचारात, तर कधी आभासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात. हा एक सूक्ष्म संवाद असतो, ज्यात प्रेम, इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात. आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध आणि पिंडदान करणे आवश्यक असते. गरुड पुराण मध्ये पितृस्तोत्र, महामृत्युंजय मंत्र याचा पाठ करा. गुरुजींना अन्नदान करा. त्यामुळे पितृआत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात. पण ज्या आत्मा अपूर्ण इच्छामध्ये अडकलेल्या असतात त्या कधीकधी अडथळा देखील बनू शकतात, ज्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा, दान आणि मंत्र जप आवश्यक असतो. मित्रांनो, कधी तुम्हाला असे वाटले आहे का की तुमचे एखादे आयुष्य जेव्हा डगमगत असते तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत असते. ती शक्ती कधीकधी तुमच्या पूर्वजांची आत्मा असते, कधी ईश्वराचा संकेत असतो, तर कधी तुमच्या पुण्यकर्माची छाया असते. जर तुम्हाला अशी अनुभूती कधी आली असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, चला आता जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कोणाचा शोध घेत असतो? आईचा, मुलाचा की पती पत्नीचा? हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे. याचे उत्तर आपल्याला गरुड पुराण, ब्रह्मवत पुराण आणि आत्मजागृतीशी संबंधित संतवचनामध्ये सापडते. आत्मा कोणाचा शोध घेते? एक आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी त्यांचा शोध घेते ज्यांना ते जास्तीचा सर्वाधिक मोह, प्रेम आणि अधुरी भावना ज्यांच्याशी जोडलेली असते. जर आईबद्दल खूप मोह, सेवा, चिंता किंवा अपूर्ण भावना राहिल्या असतील तर आत्मा आईचा शोध घेते. जर मुलांप्रती अपूर्ण प्रेम, काळजी आणि कोमल भावना असतील तर आत्मा मुलाच्या आजूबाजूला भटकते. जर पती पत्नीमध्ये खूप गहिरे प्रेम, अपूर्ण सहवास आणि प्रचंड ओढ राहिलेली असेल तर आत्मा जीवनसाथीचा शोध घेते. आत्मा नात्याच्या नावाने नव्हे तर भावनेने ओढली जाते. मृत्यूनंतर आत्म्याला कोणतंही नाव, पद, ओळख लागत नाही. ती केवळ एक भावना आणि ऊर्जा स्वरूप असते. ती त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी तिचा सर्वात मोठा संकल्प, प्रेम, मोह अथवा अधुरी भावना जोडलेली असते. गरुड पुराण काय सांगतं? गरुड पुराणानुसार आत्मा मृत्यूनंतर 13 दिवसापर्यंत आपल्या प्रियजनामध्ये राहतो. ती कधी आईकडे, कधी पती पत्नीच्या जवळ, तर कधी मुलाकडे. ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या जागी आठवणी आहेत तिथे तिथे भटकते. पण शेवटी ती त्या जागी आणि त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते. उदाहरणार्थ समजून घेऊया, एखादी आई आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल, तिचा आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नामध्ये प्रकट होऊ शकतो. एक पत्नी आपल्या पतीची सेवा करू इच्छित होती, पण वेळेपूर्वीच मृत्यू झाला. ती आत्मा पतीच्या दुःखाला जाणते, त्याच्या वेदना अनुभवते. एक वृद्ध आयुष्यभर आईच्या मायेचा शोध घेत होता. त्याच्या मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असतो. निष्कर्ष: मृत्यूनंतर आत्मा आई, मुले किंवा पती किंवा पत्नी यापैकी याच व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी सर्वात खोल भावना, प्रेम, मोह, दुःख किंवा अधुरी इच्छा जोडलेली असते. जिथे भावना खोल असतात, आत्मा तिथेच खेचली जाते, नाते कोणतेही असो. मित्रांनो, जर ही आत्म्याची गुण व भावनिक यात्रा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर कृपया हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की अशाच दिव्य सत्याने तुमचे जीवन प्रकाशमय व्हावे, तर प्रेमाने बोला जय श्री हरी विष्णू. अशाच आध्यात्मिक व मनाला स्पर्शणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi mangal या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रोजच्या व आध्यात्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.